Hello guys, welcome to another video. आणि आज आपल्याला जायचं आहे चाकरवाडीला. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी कारेगावन बाळूमामा मंदिरला गेलतो. तर आज हा व्लॉग डबल कंटिन्यू करूत आणि आज जाऊ चाकरवाडीला इथून. तर इथून चाकरवाडीचं डिस्टन्स तुम्हाला सांगतो मी रस्त्यानेच आणि जाऊ डायरेक्ट. तर मग आता जाऊ चाकरवाडीला. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण चाकरवाडीचं मंदिर ते दाखवूत. तर ह्या रस्त्याने डायरेक्ट गेल्यावर ते आपल्याला जायचं आहे एक डायव्हर्जन येईन, मग मोठ्या रस्त्यामध्ये हा रस्ता जाईन, तो जाईन जरूरला आणि तसा सरळ
नाही. पण
आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट इकडल्या साईडला. तर कारेगव्हाणमधून डायरेक्ट आपण डायरेक्ट चौकातच आलोत इथल्या येळंबमधल्या. आणि डायरेक्ट आता आपल्याला जायचं आहे चाकरवाडीला. तर हा आहे रस्ता जो केज मार्ग आहे. इकडे गेल्यावर मांजरसुंबा आणि इकडे गेल्यावर केज. आपल्याला जायचं सरळ. तर आपल्याला जायचं आता डायरेक्ट चाकरवाडीत. डायरेक्ट आता इथून चाकरवाडी 2 किलोमीटर का 3 किलोमीटर असेल इथून मध्ये. तर जाऊ चाकरवाडीच्या मंदिरात, तिथं माऊली महाराज दर्शन ते करूत आणि तिथला व्लॉग बनवत. तर इथं हा रस्ता संपतोय. आता इथून पुढं पुन्हा ऑफ रोड टाईप रस्ता आलाय. तर पुन्हा खराब रस्ता आपलं स्वागतच करीत होता. तर आपण जवळच आलो आता चाकरवाडीच्या. तर मंदिर ते इथून दिसायला लागले. गाडी ते पार्क करूत, जाऊ तर दर्शन करू. सो तर आम्ही इथं पोहोचलो होतो आता. इथं गाडी लावली आणि इथं असं पूर्ण आहे मंदिर ते. इथून एक रस्ता आहे मध्ये जरा मी तुम्हाला दाखवतो. या तिथं मंदिर आहे डायरेक्ट. तर आम्ही आता आलो मंदिरापाशी. इथून पायऱ्यात वर जायला डायरेक्ट आणि जाऊ आता मंदिरामध्ये.
आज काहीच गर्दी नाही, काही नाही. गर्दी नसल्यावर यायला पाहिजे, एक थोडीसुद्धा गर्दी नाही आहे आणि पूर्ण शांत वातावरण आहे, पीसफुल याला म्हणू शकतो आपण. तर पाया पडतो आता तुम्हाला दाखवतो डायरेक्टच तिथं जाऊन. मंदिरामध्ये एक हॉल आहे ह्या मंदिराचा सगळा मोठा सगळ्यात. इथून लेफ्ट साईडला आणि इथं आहे माऊली महाराजाची मूर्ती मोठी. प्रदक्षिणा घालताना डायरेक्ट खाली जायला लागतंय. आता तो दाखवतो खाली कसं जायचं. तर इथून डायरेक्ट असं खाली जायला लागतंय प्रदक्षिणा घालताना डायरेक्ट. आता आपण एकदम पलीकडं, तर खाली एक मंदिर आहे, तिथं जाऊ मग त्या मंदिरामध्ये. खाली असं मंदिर आहे. तर आपण या मंदिरामधून आता बाहेर चाललो. खालच्या हे खाली मंदिर होतं, आता वर जायचं डायरेक्ट. तर वर जाऊन दाखवेल तुम्हाला. इथून वर आलं की डायरेक्ट असं इथे काही गार्डन टाईप पण केलेलं आहे इथं त्यांनी, काही
कुठं इकडून जायचं, तिकडनं जायचं.
ग्राउंड टाईप पण बनवून ठेवलेलं आहे त्यांनी. हे ग्राउंड नाही, इथं काही असं गार्डन टाईप पण बनवून ठेवलेलं आहे. मध्ये झाडं ते लावलेले आहेत सगळे आणि सगळीकडं असं हेच आहे वातावरण, गार्डन चांगलं आहे. आता आपण माऊली महाराजाचं दर्शन घेतलं आणि आता इथून पुढे जायचं भागीरथी माता यांचं मंदिर आहे इथं. पुन्हा हे पण असंच बनवून ठेवलेलं आहे सगळं, भारी दिसायला मंदिर पूर्ण नवीन. आता त्याला काहीतरी केलेलं आहे वाटतं, सगळं नवंच वाटतंय. जाऊ आपण. आपण आता ते मंदिरामध्ये चाललो. इथून डायरेक्ट त्यांचं मंदिर आहे माऊली महाराजाचे घरचे. तर इथं पण असं पहिल्यांदा वरून पाय पडूत. तर इथं त्यांची मूर्ती नाही, त्यांचा फोटो आहे माऊली महाराजाचा, दुसरं काय नाही केलेलं.
याला गेट बीट काही नाही वाटतं इकडं, तिथं मोठं गेट नाही, काही नाही, डायरेक्ट आहे सगळं. कधी या मंदिरात गेलो नाही मी, तिकडून तिकडंच गेलेलो आहे, हरवळेस आलेलो त्यावेळेस, पण आता मी फर्स्ट टाईम इथं चाललो आहे. तर पहिल्यांदा तर इथं पायऱ्या आहेत, दोन्ही साईडनी पायऱ्या आहेत. पायऱ्याहून डायरेक्ट वर जायचं आणि वर गेल्यानंतर बघू आता कसं. तर हे मारुतीचं मंदिर आहे, ह्या गावाचं पण हेच मंदिर असेल, नाहीतर दुसरं असेल, पण इथे एक मारुतीचं मंदिर पण आहे, पाया पडत मंदिर आहे. इकडून असं दिसतंय सगळं. त्याला एक प्रदक्षिणा मारू आणि इकडं काहीतरी यांचं प्रोजेक्ट पण काही सभा मंडप बनायला लागले तिथं. तर मंदिराला प्रदक्षिणा मारून आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. आणि एवढंच होतं ह्या व्लॉगमध्ये. आपण नेक्स्ट व्लॉग अजून चांगला बनवायचा प्रयत्न करूत. प्रत्येक व्लॉगमध्ये काही ना काही इम्प्रूव्हमेंट होत असते स्वतःमध्ये, तर ती इम्प्रूव्हमेंट थोडं हळूहळू होत असते. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असला तर मला सपोर्ट दाखवा, म्हणजे मला एन्करेज करा. आणि जर तुम्हाला वाटत असलं अजून काही त्यामध्ये इम्प्रूव्ह करावं तर डेफिनेटली मला तुम्ही सजेस्ट करू शकतात. जर तुमचे सजेशन्स मी बघत असतो कमेंटमधले. तर हा व्लॉग इथं संपतोय. चाकरवाडीचा हा पूर्ण व्लॉग होता. नंतर भेटूत मग दुसऱ्या व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.